जय महाकाली सर्वांना. अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपण आपल्या समोर आपल्या सोबत ठेवल्यामुळे आपल्यावरती जी काही नकारात्मक ऊर्जा असेल, नकारात्मक शक्ती असेल, जी हवी होणारी असेल ती आपल्या जवळ देखील येणार नाही. त्याचबरोबर आपण ज्या ठिकाणी जाणार आहोत त्या ठिकाणी आपला प्रभाव पडणार, आपला आकर्षण क्षमता वाढणार आहे. तर आपल्याला ह्या पाच वस्तूंमध्ये दोन लवंगा, दोन वेलची, एक भीमसेनी कापुराचा तुकडा, एक हळकुंड आणि एक आपल्याला स्टार फूल घ्यायचे आहे. ही पूर्ण आपल्याला एका लाल रंगाच्या कापडामध्ये बांधायची आहे, त्याची पोटली तयार करायची आहे. उजव्या हातामध्ये घ्यायची आहे, देवघरासमोर बसायचे आहे आणि ओम क्रीम कालिकाय नमः हा एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आहे. आणि ही सिद्ध झालेली पोटली ही तशीच आपल्याला दिवसभर रात्रभर आपल्याला देवघरातच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी ती पोटली घ्यायची आहे आणि ती आपल्या सोबत कॅरी करायची आहे. ही पोटली परत आपल्याला पंधरा दिवसाने म्हणजे दर पौर्णिमेला आपल्याला ही चेंज करायची आहे. आपण जेव्हा ही पोटली चेंज करणार आहोत ते जे सामान आहे ते वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे आणि परत आपल्याला नवीन पोटली तयार करायची आहे. ओम क्रीम कालिकाय नमः ह्या मंत्राने सिद्ध केलेली. तुम्ही ही पोटली तुमच्या जवळ ठेवून पहा आणि तुम्हाला जे अनुभव येतील ते नक्की शेअर करा. जय महाकाली.